कीमत वाली है अपने पास आज?
कम से कम 60,000 वाली.
कम से कम 60,000 वाले अपने पास आज आहे, बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 22 जुलै रोजी धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. आता आपण तुम्हाला शेतकरी बाजार दाखवतोय मित्रांनो. आता या बाजारामध्ये काही 70,000, 65,000, 80,000 अशा कमी किमतीच्या म्हैसाना किंवा ते राजस्थानकडच्या ज्या मारवाड जातीच्या म्हशी वगैरे आलेल्या असतात, तर त्या म्हशी वगैरे आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, धुळेचा बाजार हा जाफराबादी म्हशींसाठी प्रसिद्ध आहे. जर तुम्ही जाफराबादी जातीची म्हैस खरेदी करायला गेले तर, चांगली जर म्हैस खरेदी करायला गेले तर 1 लाखाचं पुढं तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला लागण खरेदी करायची असेल तर तुम्हाला 65, 70,000, 80,000 अशा रेंजमध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला गावरान किंवा म्हैसाना मिक्समधले जर म्हशी खरेदी करायचे असतील तर ते तुम्हाला 70,000, 80,000 अशा किमतीमध्ये मिळत असतात. तर त्या म्हशी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, हा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. पूर्ण हा शेतकरी म्हैस बाजार नावाने ओळखला जातो हा बाजार. आता याच्यामध्ये इकडे काही लागण म्हशी वगैरे आहेत, पुढे काही दुधाच्या म्हशी आहेत. तर तुम्हाला सुरुवातीला आपण दुधाच्या म्हशी दाखवणार आहोत, नंतर मग आपण लागण म्हशींचा स्पेशल व्हिडिओ येईल आपल्या चॅनलला. आता हे बघा, आता या ज्या म्हशी आहेत या राजस्थानकडच्या म्हशी आहेत. आता यांची जी किंमत वगैरे असेल मित्रांनो, साधारण 70चा पुढंच असेल, कारण की चांगल्या म्हशी, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, मोठ्या म्हशी आहेत. कहाँ की खरेदी रहती शेठ अपनी वाली?
राजस्थान.
राजस्थान, मारवाड़, बरोबर.
हाँ, मारवाड़।
और अपने यहाँ की भैंस कितना लीटर दूध देती?
अपने अभी 5 6 5 6 7।
10 12, एक एक टाइम का 5 5 6 6 लीटर.
एक टाइम का 5-6 वाली.
5 से तो नॉर्मल ही रहती, छोटी से छोटी में 5।
बरोबर. तर बघा मित्रांनो, छोटीतली छोटी म्हणजे लहानातली लहान म्हैस, 5 लिटरच्या खालची नाही त्यांच्याकडं, 5 लिटरच्या पुढच्याच म्हशी सर्व. और कीमत कैसी रहती अपने पास भैंसों की?
1.10, 95, 90.
90।
90. और कम से कम कीमत वाली कितनी कम वाली मिलेगी अपने पास?
80-85 से कम नहीं है.
80-85 से कम नहीं अपने पास, बरोबर. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला म्हशी मागून पण आपण दाखवतो, काही तोलावरच्या म्हशी त्यांच्याकडं. तर हे 80-85च्या खाली किमतीच्या म्हशी नाही त्यांच्याकडं. हे बघा, आता एका टायमाला 10-10 लिटर दूध देतील मित्रांनो दोघा टायमाला. एका टायमाला 5 लिटरच्या पुढं दूध देणाऱ्या म्हशी. हे बघा, हे बघा. आता एवढ्या म्हशी मित्रांनो, प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे विचारून व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण कसं आहे तुम्हाला फक्त म्हशी वगैरे दाखवून देतोय. एक किमतीचा तुम्हाला एक अंदाज वगैरे सांगितलेला आहे. जर तुमचा 80-85चा बजेट असेल किंवा 75चा जरी असेल तरी तुम्हाला इथं म्हैस मिळून जाईल.
क्या नाम शेठ तुम्हारा? नवीन धनगर, बरोबर. हमेशा भैसे मिलेगी अपने पास मंगल को, बरोबर. तर बघा मित्रांनो, हां हां, तर बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला इथं म्हशी मिळणार आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायचं असेल तर नक्कीच संपर्क करा. त्यांचा नाश्ता वगैरे चालू आहे. बघा मित्रांनो, समोर या म्हशीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. हे बघा. आता बघा मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. आता कितीला व्यवहार झालेला आहे तुम्हाला आपण सांगणार आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे कसं आहे तुम्हाला एक अंदाज लागून जाईल.
हा माया टाटा बाबा मला फोन कर. नाना तुझं काही नाही पाटील.
नाही काही ते.
हा घेताय थांब थांब थांब. नाही फोटो काढ पडता
विचार केल्यातून ना मग थोडा.
तर बघा मित्रांनो, शेतकरीची म्हैस होती, 1,05,000ला दिलेली. कुठले तर भाऊ तुम्ही? एरंडोलचे आहे का तुम्ही? बरं, शेतकरी, बरोबर. 1.5ला म्हैस दिलेली आहे. तर तोलवर आहे ना?
8 एक दिवस गेले.
तर बघा मित्रांनो, 8 एक दिवस घेणार आहे. तोलावरची 1.5ला दिलेली म्हैस वगैरे बघा तुम्ही. बरोबर, रोख व्यवहार आहे, रोख रोख. तर आता बघा मित्रांनो, तुम्हाला तो व्यवहार वगैरे आपण दाखवलेला आहे. आता इथं इकडे आहे ना, कमी किमतीच्या म्हशी तुम्हाला मिळतील. कमी म्हणजे असं नका समजा की तुम्हाला 50,000ची मिळणार आहे, पण 50च्या पुढं जे एखादी तुटलेली म्हैस राहते अंगावर, ती मिळून पण जाते इथं. हे बघा, नेहमी यांच्या दावणीला 70,000, 75,000, 60,000, तर अशा किमतीचे इथं म्हशी वगैरे मिळत असतात.
नहीं हो, 60,000.
कितने भैंसे वसीम भाई आज?
आज अपने पास में 19.
19 भैंसे, बरोबर. कम से कम क्या कीमत वाली है अपने पास आज?
कम से कम 60,000 वाली.
कम से कम 60,000 वाले अपने पास आज ये, बरोबर. और ज़्यादा से ज़्यादा?
1 लाख रुपए की.
1 लाख रुपए की, बरोबर. अब ये भैंसों की क्या कीमत है, दो तीन भैंसों की?
देखो, इसके 85 बोल रहे.
इसके 85 बोलने की, बरोबर.
इसकी चलो 10 रुपये भिजवा है.
10 के रुपये, 20 20 लीटर फेरा चालू आहे?
10 लीटर.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 5-5 लिटर हिला अजून कच्चं दूध चालू आहे, पेद्र आहे. हे बघा, 85,000 रुपये. हे वाली?
इसके 65,000.
इसकी 65, बरोबर. तर बघा मित्रांनो, इसकी 65,000 रुपये यायची.
इसके 80,000.
80,000. हे वाली आहे 80 की आगे वाली की सब?
हाँ, सब 80 के ऊपर की है.
तर बघा मित्रांनो, पुढं आता 80,000चा पुढच्या म्हशी, किमतीच्या म्हशी. इकडे दोन तीन कमी किमतीच्या आहेत, हे पुढं मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. आता यांचा कर्ज कशा म्हणजे मित्रांनो, एका टायमाला 10-5 लिटर म्हणजे दूध चालतं इथं.
कम से कम 5.
कम से कम 5 लिटरवाली राहते. मग त्याचं पुढं, हो हां, तर त्याचं तर तुमच्यावरती मध्ये जसं तुम्ही खायला दिलं तसं इथं दूध वगैरे देते म्हैस. नंबर बोलो वसीम भाई तुम्हारा.
9011 225694.
मंगल के दिन धुलिया में भैंस मिलेगी.
हाँ, मंगलवार के दिन.
बरोबर बरोबर. कौन कौन से बाजार करते तुम?
बस यही बाजार का.
एक ही बाजार है क्या अपने पास? बरोबर. तर बघा मित्रांनो, फक्त मंगळवारचा धुळेचा बाजार करतात ते. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असेल संपर्क करा. आता मागं मला एका जणाचा कॉल आलेला होता. आपण एक थंबनेलवरती लिहिलं होतं की 60,000ची म्हैस. तर तो भाऊचा कॉल आला होता, काही साताराचा सांगत होता की तो भाऊ म्हणे तुम्ही व्हिडिओमध्ये खोटं बोलता म्हणे की 60,000ची म्हैस मिळत नाही म्हणे. तर तुम्हाला आपण व्यापारींना विचारलेलं आहे, तुमचा लाईव्ह विचारलेलं आहे, तर काय किंमत सांगितलेली आहे. तर तो भाऊ जर बघत असेल तर तुम्हाला व्यापारीचा नंबर दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या, ते खरं बोलले का खोटं बोलले. आता आपल्यासमोर एका म्हशीची किंमत ते 65,000 रुपये बोललेली आहे. हे बघा ही समोरची म्हैस, हिची किंमत. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही. आता हे टिकीचे व्यापारी आहे, तर त्यांच्या तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो आपण. आता ही जी आहे मित्रांनो, दोन बाकी का?
दोनच बाकी भाऊ.
या दोन बाकी का?
हा, दोन बाकी आहे, तीन इकल्या.
तीन विकल्या, दोन बाकी. किती महिन्याची? 8 महिन्याची काही?
ही 8 महिन्याची, 9 महिन्याची.
तर बघा मित्रांनो, एक 8 महिन्याची म्हैस बघा, मोठी म्हैस आहे, एक 9 महिन्याची. काय किमती यांच्या?
1-1 लाख.
1-1 लाख रुपये सांगायची किंमत आहे. एक 8 महिन्याची, एक 9 महिन्याची. व्यवहारात कमी जास्त 100% होईल.
दोन इकल्या. तीन तीन.
ठीक, बरोबर बरोबर.
मॉडल इकले, डायरेक्ट मॉडल.
हो, तुमचा नंबर बोला.
8788301739.
नेहमी म्हशी मिळतील आपल्याकडं.
का बी.
बरोबर, चला. तर बघा मित्रांनो, आता या दोन म्हशी यांनी दिलेली आहे. एक आहे का?
हा, ही एक आणि ती एक.
एक आणि ती एक समोरची.
हा.
तर हे बघा मित्रांनो, शिंग पगडी वगैरे बघू शकता तुम्ही म्हशीची. ही म्हैस दिलेली आहे. भाऊ, किती महिन्याची होती ही?
ती तोलवरचे 8 दिवस बाकी आहे तिची.
ही 8 दिवस बाकी, ही तोलावरची आहे. बघा मित्रांनो, 8 दिवस बाकी, तोलावरची म्हैस. ही काय भावाने दिली भाऊ आपण?
1,10,000ची दिली.
आपण एकदाला दिलेली ही म्हैस. बरं, तर बघा मित्रांनो, एकदाला दिलेली. जर तुम्हाला अशा म्हशी खरेदी करायची असल्यास भाऊचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. आणि ती समोरची काय भावाने दिली होती?
ती 95,000ला दिली.
ती 95. ती किती होती महिन्याची?
ती बी तोलवरची.
ती पण तोलवरती. तर बघा मित्रांनो, अशा जर म्हशी तुम्हाला खरेदी करायच्या असतील, भाऊचा नंबर दिलेला आहे, नक्की तुम्ही संपर्क करा. हे बघा मित्रांनो, शिंग वगैरे बघा या म्हशीचं.
मार्केटमध्ये म्हैस नाही तशी.
मार्केटमध्ये म्हशी शिंग पगडी बघू शकता तुम्ही.